हा Abhang संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून आहे. महाराज अत्यंत गूढ आणि भावपूर्ण संदेश देतात. उद्धरिले कुळ आपण तरला, पूर्ण तोची झाला त्रैलोक्यात, त्रैलोक्यात झाले द्वैतची निमाले, ऐसे साधियेले साधन बरवय, बरवय साधन सुखशांती मना, क्रोध नाही जना तिळभरी, तिळभरी नाही चित्तासी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते. एक. उद्धरिले कुळ आपण तरला, पूर्ण तोची झाला त्रैलोक्यात. या ओळीचा अर्थ संतांचा उद्धार. जो स्वतः तरतो त्याच्या कृपेने संपूर्ण कुळही उद्धरले जाते. असा व्यक्ती खऱ्या अर्थाने त्रैलोक्याचा महान ठरतो. दोन. त्रैलोक्यात झाले द्वैतची निमाले, ऐसे साधियेले साधन बरवय. या ओळीचा अर्थ द्वैताचा नाश. अशा साधकाच्या साधनेने मी आणि तू असा भेद संपतो. खरे साधन हेच द्वैताचा नाश करणे. तीन. बरवय साधन सुखशांती मना, क्रोध नाही जना तिळभरी. या ओळीचा अर्थ शांत चित्त. ज्याच्या मनात खरी साधना आहे त्याला सुख शांती लाभते. अशा साधकाच्या मनात रागाचा किंचितही अंश राहत नाही. चार. तिळभरी नाही चित्तासी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते. या ओळीचा अर्थ शुद्ध चित्त. तुकाराम महाराज म्हणतात, जसे गंगाजळ पवित्र असते तसेच साधकाचे मन पूर्ण निर्मळ व शुद्ध होते. साधन केलं तर फक्त आपणच नाही, संपूर्ण कुळ उद्धरतं. तुकाराम महाराज सांगतात, खरी साधना म्हणजे शुद्ध, शांत, निर्मळ मन.